मंडळी, मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातलं राजकारण हे आघाडी आणि युतीच्या राजकारणाभोवती फिरत आलेलं आहे. एकोणीसशे नव्वद नंतरच्या सर्वच विधानसभा निवडणुकांमध्ये कुठल्याही पक्षाला महाराष्ट्रात स्वबळावर बहुमत मिळवता आलेलं नाहीये. नाही म्हणायला दोन हजार चौदामध्ये भाजपाकडून तसे प्रयत्न झाले, मात्र त्यांना फारसं यश आलं नाही. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्येही राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडीमधील घटक पक्ष हे एकत्र निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र एकत्र निवडणूक लढवल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणावर तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. काही जागांवर दोन किंवा तिन्ही पक्षातून दावेदारी असल्यानं अशा ठिकाणी जागा वाटपाचा तिढा सोडवताना महायुती आणि महाविकास आघाडीमधील नेत्यांच्या नाकी नऊ येण्याची शक्यता आहे. राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमध्येही राज्यातील अनेक जागांवरून तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यापैकीच एक जागा आहे ती म्हणजे Maval. Maval मध्ये सध्या अजित पवार गटाचे sunil shelke हे विद्यमान आमदार आहेत. मात्र येथील माजी आमदार आणि भाजपा नेते bala bhegade हेही आता तिथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. sunil shelke आणि bala bhegade हे एकमेकांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी मानले जातात. मागच्या निवडणुकीत sunil shelke यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती. तसंच bala bhegade यांचा दारुण पराभव करत आमदारकीही मिळवली होती. मात्र मागच्या वर्षी अजित पवार यांनी केलेल्या बंडानंतर sunil shelke हे अजित पवार यांच्यासोबत आले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुती एकत्र लढल्यास विद्यमान आमदार आणि इलेक्टिव्ह मेरिट या निकषांवर sunil shelke यांना संधी दिली जाऊ शकते. अशा परिस्थितीत bala bhegade हे काय भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान सध्याची राजकीय परिस्थिती पाहता Mavalमध्ये यंदा कोण बाजी मारू शकतो आणि कोण असेल पुढचा आमदार याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, Maval विधानसभा मतदारसंघात सध्या sunil shelke आणि bala bhegade यांच्यात सुरू असलेल्या राजकीय संघर्षाचा आढावा घेण्यापूर्वी आपल्याला त्या मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहावा लागेल. Maval विधानसभा मतदारसंघ हा मागच्या काही वर्षांपासून भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला होता. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात भाजपानं सलग पाच वेळा या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली तिथून भाजपाच्या रूपलेखा ढोरे या विजयी झाल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली Mavalमधून भाजपाचे दिगंबर भेगडे हे विजयी झाले. तर सध्या sunil shelke यांना आव्हान देत असलेले bala bhegade हे सुद्धा या मतदारसंघातून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे दोन वेळा निवडून आले होते. त्यात दोन हजार चौदामध्ये सर्व पक्ष स्वतंत्र लढले तेव्हा bala bhegade यांनी Mavalमधून अठ्ठावीस हजार मतांनी विजय मिळवला होता.
दोन हजार एकोणीसमध्ये ते विजयाची हॅट्रिक करणार असं वाटत असतानाच bala bhegade यांच्या महत्वाकांक्षेला भाजपामधूनच सुरुंग लावला गेला. त्यावेळी Mavalमधून निवडणूक लढवण्यासाठी आणखी काही नेते इच्छुक होते. त्यापैकी एक नाव होतं ते म्हणजे sunil shelke यांचं. त्यांनी भाजपामध्ये अनेक पदांवर काम केलं होतं. मात्र Mavalमधून आमदारकीची स्वप्न पाहत असलेल्या sunil shelke यांनी आपल्याला यावेळी ही उमेदवारी मिळणार नाही याची कुणकुण लागताच भाजपाला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तसंच ऐनवेळी तिकीट मिळाल्यानंतर जिद्दीनं निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत sunil shelke यांनी तेव्हा फडणवीस सरकारमध्ये मंत्री असलेल्या bala bhegade यांचा तब्बल त्र्याण्णव हजार नऊशे बेचाळीस मतांनी पराभव केला होता. sunil shelke यांच्यामुळे आतापर्यंत भाजपाचं वर्चस्व असलेला Maval विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात गेला. पुढे sunil shelke यांनी विविध विकास कामांच्या माध्यमातून तसेच प्रभावी जनसंपर्क ठेवत त्या मतदारसंघातली आपली मांड पक्की केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देताना sunil shelke यांना डावलणं महायुतीसाठी तितकंसं सोपं नसेल. दुसरीकडं दोन हजार एकोणीस साली झालेल्या दारुण पराभवानंतर bala bhegade हे Mavalमधील राजकारणात काहीसे बॅकफुटवर फेकले गेले होते. मात्र त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली होती. तसंच दोन वर्षांपूर्वी राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर मात्र त्यांना बळही मिळालं होतं. मात्र गेल्या वर्षी अजित पवार हे आपले चाळीस आमदार घेऊन महायुतीत आले आणि तिथली सारी गणितच बिघडून गेली. अजितदादांसोबत त्यांचे विश्वासू आमदार म्हणून वावरणारे sunil shelke हेही आल्यानं bala bhegade यांच्या महत्वाकांक्षांना धक्का बसलाय. आता महायुतीमध्ये अजित पवार गट कायम राहिल्यास bala bhegade यांना Mavalच्या उमेदवारीवर पाणी सोडावं लागणार हे जवळपास निश्चित आहे. अशा परिस्थितीत बंडखोरी करणं किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाऊन निवडणूक लढवणं एवढेच पर्याय त्यांच्यासमोर असतील. त्यामध्ये sunil shelke यांचा वचपा काढण्यासाठी इच्छुक असलेल्या शरद पवार गटामधून त्यांना संधी मिळू शकते. मात्र Mavalमधून लढण्यासाठी सध्या शरद पवार गटातीलही काही नेते इच्छुक आहेत. तर काँग्रेसनेही हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे bala bhegade यांना शरद पवार गटाकडून लढायचं असल्यास बरेच अडथळे पार करावे लागतील असं दिसत आहे. दुसरीकडे sunil shelke यांच्यासाठी Mavalमधील काही गोष्टी अनुकूल असल्या तरी इथली निवडणूक त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे अजित पवार यांच्यासोबत गेल्यानंतर sunil shelke यांनी शरद पवार गटातील अनेक बड्या नेत्यांसोबत वारंवार पंगा घेतलाय. त्यामुळे sunil shelke यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवार इच्छुक आहेत. मागे एकदा शरद पवार यांनी sunil shelke यांना तसा सूचक इशाराही दिला होता. तू आमदार कुणामुळे झाला, तुझ्या सभेला कोण आलं होतं, तुझ्या अर्जावर सही कुणी केली होती हे लक्षात ठेवा, असं शरद पवार sunil shelke यांना नाव न घेता टोला हाणला होता. एवढंच नाही तर येथील शरद पवार यांच्याशी निष्ठावंत असलेले राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही sunil shelke यांच्यावर नाराज आहेत.
त्यामुळे या नाराजीचा फायदा घेऊन शरद पवार येथे sunil shelke यांच्या विरोधात कशी मोड बांधतात आणि कुणाला विरोधात उतरवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र असं असलं तरी sunil shelke यांचं पारडंही तितकंच भक्कम आहे. भाजपामधील जुने कार्यकर्ते आणि अजित पवार गटातील कार्यकर्ते अशी दुहेरी ताकद त्यांच्याकडे आहे. पाच वर्षात मतदारसंघावर मिळवलेली पकड ही सुद्धा त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. एवढंच नाही तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Mavalमधून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळवून देण्यात sunil shelke यशस्वी झाले होते. तरुणांमध्ये त्यांची विशेष क्रेज आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून एकत्र लढण्याचा निर्णय झाल्यास sunil shelke यांची उमेदवारी जवळपास कन्फर्म आहे. मात्र bala bhegade काय भूमिका घेतात त्यावर महायुतीची येथील बरीचशी गणितं अवलंबून असतील. उमेदवारीवरून महायुतीमध्ये होणाऱ्या संभाव्य जुगलबंदीचा फायदा महाविकास आघाडी कशा प्रकारे घेते, तसंच तिथं sunil shelke यांच्या विरोधात शरद पवार गट स्वतःच्या कुठल्या नेत्याला उमेदवारी देतो की महायुतीमधील एखाद्या नाराजाला गळाला लावून तिथं मैदानात उतरवतो यावर देखील लढतीचं भवितव्य ठरेल. मात्र तेथील लढाई अटीतटीची दिसत असली तरी त्यामध्ये सध्या तरी sunil shelke यांचं पारडं किंचितसं जड आहे असंच म्हणावं लागेल. आता Mavalमध्ये विद्यमान sunil shelke यांना आव्हान कोण देणार, भाजपाकडून इच्छुक असलेले bala bhegade काय भूमिका घेणार, शरद पवार त्यांच्या विरोधात तिथं कोणती चाल खेळणार आणि यंदा Mavalच्या आमदारकीच्या खुर्चीवर कोण स्वार होणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.